नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज माझ्या चॅनलतून खूप वेगळा व्हिडिओ येणार आहे. का तर तुम्हाला दिसलं असेल की मी किचनमध्ये उभे आहे, तर याचा अर्थ आहे की रेसिपीचा व्हिडिओ येणार आहे. तर रेसिपीचा व्हिडिओ याच्यासाठी आजपर्यंत मी कधी टाकलेला नाही, परंतु पहिल्यांदाच मी टाकणार आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल. का तर सणाचे दिवस सुरू आहे, दीपावलीचा सगळ्यात मोठा सण आहे आणि त्याच्यामध्ये आपण भरपूर सारे पदार्थ बनवतो. तर त्याच्यामध्ये एक असा पदार्थ आहे शेव. जशी मार्केटमध्ये मिळते तशी अजिबात आपल्याला घरात जमत नाही आणि काही चुका होतात. तर मी आज बनवून दाखवणार आहे, त्या पद्धतीने तुम्ही बनवून पहा. अगदी छान आणि उत्कृष्ट अशी शेव बनून जाते. अगदी कलर, खाण्याची टेस्ट वगैरे, त्याची चव वगैरे अगदी बरोबर मार्केटसाठी सारखी होणार आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर सुद्धा सोडा किंवा बाकीचे दुसरे कोणतेही काहीही वापरायचं नाहीये. अगदी मीठ आणि पीठ ह्याच्यापासून शेव बनवायची आणि अगदी कलर सुद्धा वापरायचा नाही. अगदी छान कलर येतो आणि चव सुद्धा एक नंबर मार्केटसारखीच मिळ बघायला मिळेल. आणि अगदी घरच्या घरी कोणताही पदार्थ न वापरता अगदी छान पद्धतीने शेव बनवता येते. तर मी ते दाखवणार आहे कशी बनवायचे, तर पूर्णपणे व्हिडिओ पाहायचा आहे म्हणजे तुम्हाला समजून जाईल की शेव कशी बनवायची आहे आणि अगदी छान कशी शेव बनेल. तर चला आपण पुढं व्हिडिओ बनवूया, कंटिन्यू करूया. तर इथं तुम्हाला पाहू शकता तुम्ही इथं ताटामध्ये की मी इथे वाटीभर पीठ घेतलेलं आहे आणि मीठ आणि ह्या हिंग एवढंच आहे, ह्याच्यामध्ये दुसरं काही सुद्धा टाकायचं नाही. आणि हा चमचा घेतलेला आहे, तर हे चमच्याभर तेल आहे. तर मी तुम्हाला इथं पूर्ण रेसिपी दाखवते की हे कसं मिश्रण मिक्स करून कसं हे करायचं आहे आणि शेव कशी बनवायची. तर चला, तर आता हे वाटीभर आपण इथं पीठ घेतलेलं आहे आणि हा हिंग आहे आणि हे मीठ. तर हे वाटीभर पीठ आहे, हे निव्वळ आपल्या हरभऱ्याच्या डाळीचं, कोणत्याही डाळीचं घ्या, परंतु एकदम बारीक असं पीठ घ्या, मोठं पीठ घेऊ नका. मोठं पीठ घेतलं की शेव चांगली बनत नाही. तर हे पूर्णपणे प्युअर डाळीचं पीठ आहे, याच्यामध्ये कोणतंही काहीही मिक्स करायचं नाही. आणि हा हिंग आहे, तो हा हिंग अगदी एक दोन चिमूट आहे, दोन चिमूट का तर हिंगाचं प्रमाण ह्याच्यामध्ये बरोबर अगदी झालं तरच तुम्हाला टेस्ट पाहिजे तशी मिळते. तर हे हिंग आहे आणि हे आहे हे मीठ, हे चमच्याभर मीठ आहे आणि हिंग आहे तो अगदी तुम्ही चमच्यातला चौथा हिस्सा म्हणला असा तर चालेल, एवढं हिंग आहे. आणि हे चमच्याभर आपण तेल घ्यायचं. तर आपण हे काय करूया, सुरुवात करूया. इथं हे पीठ सगळं करून घेऊया आणि हे हिंग आहे तो हे हिंग ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. असाच टाकायचा आहे हिंग, ह्याला तडका वगैरे काही द्यायचं नाही. आणि ह्या पिठामध्ये मोहन सुद्धा घालायचं नाहीये. हे नमक आणि हे सगळं एकसारखं असं आपण मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने हे मिक्स करायचं आहे.
आता हे मिक्स व्यवस्थित झालं की ह्याच्यामध्ये मोहन वगैरे सुद्धा काही टाकायची काही गरज नाही. तर हे एक चमचा तेल घ्यायचं आहे, तुम्हाला दाखवते मी, हे बघा. तर हेच एक चमचा आहे ते हे ह्याच्यामध्ये टाकायचं नाही. तर आपण काय केलेलं आहे, हे पाणी आहे, ह्याला काय केलेलं आहे, थोडंसं आपल्याला हातातला सोसेल एवढंच पाणी गरम करायचं आहे. म्हणजे हात आपलं बोट बुडवलं की चटका थोडासा नकळत लागला पाहिजे, अशा पद्धतीने पाणी गरम करायचं आणि त्यामध्ये हे तेल मिक्स करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने अशा पद्धतीने हे तेल मिक्स करून घ्यायचं आहे ना. तर हे तेल मिक्स केलेलं पाणी आहे ते ह्याच्यामध्ये वापरायचं आहे. आपण काय करतो, ह्याच्यामध्ये मोहन टाकतो, मोहन टाकायचं नाही आहे. तर हे पाणी थोडं थोडं घेऊन, आता मी पाण्याचं प्रमाण याला सांगणार नाहीये. का सांगणार नाहीये, का तर कसं होतं, हरभऱ्याची डाळ जी असते तर ते प्रत्येक भागाला वेगवेगळ्या पद्धतीने मिळते आणि वेगवेगळ्या पद्धतीने ते होते, त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी किती बसेल किती मावेल काही सांगता येत नाहीये. त्यामुळे मी तुम्हाला माप सांगत नाहीये. तर तुम्हाला मी इथं पिठाचं हे दाखवते, पूर्णपणे व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर हे पाण्याचं प्रमाण आहे, तर हे तुम्ही तुमच्या पद्धतीनं जसं की जसं पाणी त्याच्यात बसतंय त्या हिशोबाने पाणी घ्यायचं आहे. तर हे पीठ खूप चिकट असं होतं, तर हे अशा पद्धतीने हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपण गव्हाचं पीठ वगैरे असतो किंवा काय असतं तर तसं ते मळायचं नाहीये, आपण कणिक मळतो तसं. हे अशा पद्धतीने पीठ तयार करायचं आहे असं, म्हणजे पूर्णपणे ह्याच्यामध्ये एकही कुठंही गाठ वगैरे झाली नाही पाहिजे, ह्याची काळजी घ्यायची आहे. तर थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं आणि हे पीठ एका जागेला गोळा करून घ्यायचं. तर पाहू शकताय किती छान पद्धतीने पीठ इथं तयार झालेलं आहे. अगदी याच्यामध्ये एकही कुठं गाठ वगैरे काही सुद्धा झालेली नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्ही हे करायचं आहे, पीठ तयार आहे. जर जास्त असेल तरी सुद्धा हातानेच असं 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 करायचं, जेणेकरून काय होईल ते पीठ छान तयार होईल आणि त्याच्यामध्ये गाठी वगैरे होणार नाही. का तर शेवेचं पीठ हे असंच चिकटच असतं, त्याशिवाय शेव व्यवस्थित येत नाही.
तर थोडंसं हे हाताला असं पाणी घेऊन घेऊन थोडंसं आपण असं हे एका जागेला गोळा करायचं. हे पहा, आणि निघतं. हे पहा, पाणी घेतलं की अशा पद्धतीनं पाहू शकता. हे आता हाताला सुद्धा चिकटत नाही, फक्त मळतानाच थोडंसं चिकटतं, पुन्हा नंतर ना अजिबात चिकटत नाही. तुम्ही पाहू शकता मी फक्त पाणी घेते आणि त्याला असं असं मऊसूत असं पीठ करायचं आहे. अजिबात तुम्ही पाहू शकता तुमच्या समोरच मी पीठ हे केलेलं आहे, तर हाताला अजिबात आता चिकटत नाही. का तर पाण्यात हात बुडवायचा आहे आणि असं हे करायचं आहे. अजिबात हो, फक्त मळतानाच थोडंसं त्रास होतो म्हणून ते मळतानाच थोडं हे करून घ्यायचं आणि पुन्हा नंतर ना पाण्याचा हात घेऊन घेऊन असं पीठ एका जागेला गोळा करायचं असं. आणि त्याचं का होतं, अशा पद्धतीने केलं की पिठाची मालिश पण होते, म्हणजे चांगलं मळून जातं ते पीठ पण. असं चिकटायला लागलं की पाण्याचा हात थोडा घ्यायचा आणि ह्या पद्धतीने एवढं पातळ करायचं, एवढं ह्याच्यापेक्षा जास्त करायचं नाही. इझिली आपल्याला असं हातात आलं पाहिजे, ह्या पद्धतीने एवढंच पातळ करायचं, ह्याच्यापेक्षा जास्त करायचं नाही आहे आणि ह्याच्यापेक्षा घट्टही करायचं नाही की असं आपल्याला हात हे करून पीठ काढावं लागेल असं एवढं हे करायचं नाही आहे. इझिली आपल्याला असं आलं पाहिजे. अशा पद्धतीने हे पीठ तयार करायचं आहे. आणि ह्याला पण काही ठेवायची वगैरे काही गरज नाही आहे, अगदी तुम्ही मळल्या मळला आता आपण ह्याला बनवायला तयार करायचं आहे. तर अशा पद्धतीनं काही झालेलं आहे. वरून थोडंसं असं पाणी लावूया, आपलं तेल गरम होतो तोपर्यंत. तर आता हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर चला आता आपण हात वगैरे करून तेल तापवून घेऊया आणि शेव कशी सोडायची तर तुम्हाला दाखवते. तर इथं पाहू शकताय तुम्ही, तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम अशी आहे, मोठी आहे, म्हणजे हाय फ्लेमवरतीच ठेवायचं आहे, ना की मिडियम आणि, का तर तेल चांगलं तापलेलं लागतं शेवेसाठी. तर अशा पद्धतीने हे तेल तापवायचं आहे. हे आपलं तेल गरम होते तोपर्यंत आपण साशा भरून घेऊया. तर आहे, तर ह्याला थोडंसं आतनं पाणी वगैरे लावून घ्या अशा पद्धतीनं आणि पाण्या हात हाताला पाणी लावूनच असा हा साशा भरायचा. तुम्ही असं बिन पाणी घेता शेवच्या पिठामध्ये हात घातला तर हाताला सगळं चिकटेल. तर हे पाहू शकताय अजिबात चिकटणार नाही, तुम्ही पाण्याचा हात घेऊनच त्याच्यामध्ये तुम्ही भरू शकता. तुम्हाला दाखवण्यासाठी एवढीच बनवत आहे. तुमचं प्रमाण जरी जास्त असेल तरी सुद्धा तुम्ही तुमच्या ह्यानं सांगितलेल्या प्रमाणे प्रमाण कमी केलं तरी सुद्धा चालेल.
तर आता इथे तेल आपलं गरम झालेलं आहे आणि हा साशा भरलेला आहे. तर आपण इथं आता शेव गाळून घेऊया. आणि जेवढी तेलामध्ये बसते ना तेवढी शेव घालायची आहे, जास्त गाळायची नाही. जास्त गाळली तर काय होतं की ह्याचं जे आपलं टेम्परेचर आहे गॅसचं ते कमी पडतं आणि शेव चांगली भाजत नाही. तर त्यामुळे आपण काय करायचं आहे, अगदी जेवढं हे टेम्परेचरला असेल तेवढी शेव गाळायची नाही. तर आपण काय करतो, पूर्णपणे जागा आहे तेल आहे म्हणून भरपूर घालतो, परंतु तसं करायचं नाही. तसं केल्यामुळं शेव आपली बिघडते. तर पाहू शकता किती छान लेयर्स त्याला आलेले आहेत बघा, आणि कलर सुद्धा बघू शकताय, अगदी आपल्याला बाहेर मार्केटमध्ये मिळतो तसा. आपण काही एवढाही कलर कुठलाही ॲड केलेला नाही आहे, बिना कलर ॲड करता कोणताही खाण्याचा सोडा वगैरे काही सुद्धा घातलेला नाही, तरी सुद्धा किती छान फुललेली आहे पाहू शकताय. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर शेवेची जी साईज आहे तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेवेची साईज ठेवू शकताय. तर पाहू शकताय इथं शेव आपली छान भाजलेली आहे. तेलात बुडबुडे यायचे बंद झाले की समजून जायचं शेव आपली भाजलेली आहे. तर अशा पद्धतीनं शेव भाजलेली ओळखते. तर मी चिमट्यानं उचलते तरीसुद्धा पाहू शकते जास्त असं पडत नाही आहे. जर ते थोडंसं पडत आहे ते आपण झाऱ्यानं वगैरे काढून घ्यायचं आहे. आणि शेव भाजलेली तुम्हाला ओळखत असेल की अगदी पूर्णपणे तेलाचे बुडबुडे थांबलेले आहेत. तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. तर आता आपण राहिलेली दुसरी शेव आहे ती आता इथं काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीने शेव तयार होत आहे आणि त्याचा कलर सुद्धा किती छान आलेला आहे आणि ह्याचा सुद्धा कलर किती छान आलेला आहे. तर तुम्हाला मी दाखवते. आता आपण दुसरं हे सोडलेलं आहे तर हे सुद्धा काढून तुम्हाला दाखवते की किती छान पद्धतीने शेव तयार होते. जेवढी तेलामध्ये शेव बसते ना तेवढीच घाला आणि टेम्परेचरचं लक्षात ठेवा. जर टेम्परेचर कमी पडलं गॅसचं तर काय होऊन जाईल, शेव चांगली भाजणार नाही. तर पाहू शकता हे आता पलटल्यानंतर याचे तुकडे वगैरे काही सुद्धा पडलेले नाही आहेत. तर अगदी छान पद्धतीने हे तयार झालेले आहे. तर मी तुम्हाला गॅसवरती काढून सुद्धा मोबाईलच्या जवळ आणून दाखवते. पाहू शकता किती प्लेन अशी शेव तयार झालेली आहे. तर आता याचे बुडबुडे यायचे थांबले याचा अर्थ की आपली शेव भाजून तयार आहे. हे बघा, अगदी अशा पद्धतीनं छान. आणि बारीक एखादे तुकडे असतात ते तेवढे पडले तर ते काढून घ्यायचे. तर आपण इथे गॅस बंद करून घेऊया. मी अगदी चिमट्यानं उचलते त्यामुळे ते पडतात, तर तुम्ही यांना उचललं तर अजिबात पडणार सुद्धा नाहीत अजिबात.
आणि राहिलेलं आहे ते आपण असं जाळ्यानं काढून घ्यायचं. तर पाहू शकताय किती छान पद्धतीनं शेव तयार झालेली आहे आणि तुम्ही करून बघायचे आहे आणि आवडल्यास नक्की लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि कमेंट करून नक्की सांगायचे आहे की शेव कशी बनलेली आहे आणि काय बनलेली आहे, कशी आहे. तर तुम्ही पाहू शकता किती कुरकुरीत अशी शेव आहे आणि किती आवाज होते बघा, एवढी ही कुरकुरीत शेव बनलेली आहे. तर तुम्ही सुद्धा बनवून पहा नक्की. तर पाहू शकताय अजिबात कुठं सुद्धा शेवनं तेल वगैरे पिलेलं नाहीये. तुम्हाला मी हातात घेऊन दाखवते किती कुरकुरीत आणि स्क्रंची झालेली आहे. तर बघा अजिबात कुठं सुद्धा हाताला तेल लागलेलं नाही. तर अजिबात म्हणजे अजिबात तेल ओढत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही शेव बनवून बघायचे आहे आणि किती क्रिस्पी आणि स्क्रंची झालेली आहे तुम्ही पाहू शकताय. तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करा. तर पाहू शकता किती छान पद्धतीने शेव इथं बनलेले आहे आणि अशा पद्धत मी ज्या दाखवलेल्या त्या पद्धतीने तुम्ही शेव बनवायचे आहे आणि कमेंटमध्ये कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे की शेव कशी बनली असं का. तर तुम्ही पाहू शकताय कलर वगैरे किती छान आलेला आहे. ह्याच्यामध्ये कोणताही कलर वगैरे काही ॲड केलेला नाही, खायचा सोडासुद्धा ॲड केलेला नाही, तरीसुद्धा किती छान पद्धतीने शेव बनलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवायचे आहे. तर मी तुम्हाला थोडीशी अशी खाऊन पण दाखवते. बघा एवढी छान आणि कुरकुरीत आणि खुसखुशीत बनते. तर नक्की तुम्ही ट्राय करा.